हा छोटा ट्रॅक्टर विकणे आहे. V S T Shakti M T दोनशे चोवीस वन डी हा ट्रॅक्टर विकणे आहे. त्याच्यासोबत खोल फिटिंग अवजार आहेत, काकरपाळी आहे, हाता हातातले पाभार आहे आणि सारा यंत्र आहे, पत्रा आहे, सरी यंत्र आहे, खोल फिटिंग आहे सोबत. हे पहा टायर, टायरची झीज नाही झालेली आहे अजिबात, जास्त दिवस चाललेला नाही. चार ते साडेचार हजार तास झालेले आहेत फक्त. हा विकणे, कागदपत्र ओके आहेत, नील झालेलं आहे. याची किंमत सांगितली तीन लाख रुपये. हा ट्रॅक्टर पहा, खोल फिटिंग अवजार आहेत, काकरपाळी आहे, सरी आहे, सरी यंत्र आहे, पाभार आहे साधी आणि पत्रा आहे, सारा पाडायचं मोठालं, सरी पाडायचे अवजार आहे. हा ट्रॅक्टर विकणे आहे. फोन नंबर घ्या, अठ्ठ्याऐंशी झिरो चोपन्न शहाण्णव दोनशे चार, अठ्ठ्याऐंशी झिरो चोपन्न शहाण्णव दोनशे चार. तीन लाखाला विकणे आहे. बैठकीला बसल्यानंतर थोडंफार आड्याल पड्याल होईल. येऊन समक्ष पाहायचं आहे, चालू करायचा, स्टार्ट होतो लगेच, प्रॉब्लेम काही नाही.
संपर्क करा अठ्ठ्याऐंशी झिरो चौपन्न शहाण्णव दोनशे चार. मुक्काम पोस्ट करंदी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. Sunil Varpe, मुक्काम पोस्ट करंदी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्कासाठी फोन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो चौपन्न शहाण्णव दोनशे चार. तर या, प्रत्यक्ष पहा, बसा. तीन लाख रुपये किंमत सांगितलेली आहे, थोडेफार कमी होतील. कागदपत्र ओके.